हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर तुमची झाली का चहा वगैरे? माझी तर म्हणजे मी ग्रीन टी घेतली. एकच मिनिट, तुम्हाला दाखव. हे बघा, तुम्ही बघू शकता, मी ग्रीन टी घेऊन बसली आहे. आत्ता ग्रीन टी घेतली कारण मी थंड पाण्याने आंघोळ केली आल्यानंतर आणि म्हणजे त्यामुळे मला असं गरम गरम लगेच वाटले की ग्रीन टी घ्यावी. आंघोळ करून आल्याबरोबर कपडे घातले की पहिली ग्रीन टी बनवली मी आणि ग्रीन टी घेऊन इथं बसली. तर तुम्हाला दिसत असेल मागे आज विंडो पडदे नाही आहेत, तर ते वॉश करायला काढले होते, वॉश केले. कारण आता पावसाळा सुरू होतो तर मग एक परत कपडे सुकत नाही आणि ते नंतर धुता येत नाहीत. त्यामुळे मी पावसाळ्याच्या पहिलं सगळे पडदे काढून क्लीन केले. पायपुसण्या वगैरे, सोफ्याचे कवर राहिलं तर आता सोफ्याचे कवर, पिलो कवर वगैरे हे सगळं धुवून घ्यायचे. दोन्ही बेडवरचे बेडशीट धुवून घ्यायचे. म्हणजे कसं होतं की पावसाळ्यामध्ये चला बेडशीट पातळ असतात, सुकून जातात, पण हे बाकीचे कपडे लवकर सुकत नाही आणि पाऊस आला की ते मध्ये आणा, मध्ये जर कंजेस्टेड आहे माझ्याकडे. त्यामुळे मी काय करते की असे जे कपडे असतात जाड जाडमधले पडदे वगैरे, हे सगळे मी पावसाळ्याच्या पहिलं, पाऊस सुरुवात होण्याच्या पहिलंच धुवून घेत असते. म्हणजे पावसाळा होईपर्यंत त्या पडद्यांची वॉश करायची गरज पडत नाही आणि पावसाळा झाल्याच्या नंतर एकदा वॉश करायची, दीपावलीमध्ये वॉश करायचे. तसे मी 2-3 महिन्याला पडदे साफ करते, त्यामुळे क्लीनच असतात, पण तरी पण असं खूप काळे काळे होतात ते असे. आणि व्हाईट कलरचे आहेत, ग्रे ग्रे मिक्स व्हाईट आहे ना, त्यामुळे जास्ती लगेच घाण दिसतात आणि मला नाही आवडत ते तसं घाण ठेवायला. तर तुम्हाला असं वाटेल की आज आंघोळ का, तर मी हॉस्पिटलमध्ये गेले होते. जॉबहून येता येताच मी तिकडेच उतरले आणि हे केलं, सोनोग्राफी करून घेतली. आणि सोनोग्राफी करून घेतली. सोनोग्राफी करून मग तुम्हाला माहिती आहे, ज्यांना ज्यांना माहिती आहे, सोनोग्राफीच्या वेळेला ते लिक्विड किती यूज करतात, सगळं अंग असं चिकचिक चिकचिक होतं नुसतं पोटावरती वगैरे. त्यामुळे मग मला ते गरजेचं वाटलं की आल्याबरोबर. आणि तसंही मी असं हॉस्पिटलमध्ये गेले आणि समजा मला अशा बेडवरती झोपायची असं काही असेल ना, बेडवरती झोपायचं, सोनोग्राफी करताना बेडवरती झोपावं लागतं, तिथं किती पेशंट झोपलेले असतात, बरोबर की नाही? तर मला आवडत नाही. कपडे जरी चेंज केले तरी माझं मन राहत नाही जोपर्यंत मी आंघोळ करत नाही. म्हणून मी आल्याबरोबर पहिली बाथरूममध्ये घुसले, पर्स वगैरे ठेवून दरवाजे लॉक करून बाथरूममध्ये घुसले आणि आंघोळ केली, कपडे पूर्ण चेंज केले आणि आंघोळ करून बाहेर आले आणि कपडे घालून लगेच ग्रीन टी बनवून घेतली आणि व्हिडिओ स्टार्ट केला. म्हटलं परत काय होतं की परत मी स्वयंपाकाच्या वगैरे ह्याच्या त्याच्या नादी लागते. आज तसंही मला लेट झालेलं आहे. आत्ता जवळजवळ 6:45 वाजलेले आहेत. तुम्हाला उजेड दिसत असेल पण तरी पण 6:45 झालेले आहेत. तर <clears throat> sonography का म्हणजे केली तर माझे पिरियड्स मिस झाले होते.
म्हणजे मागच्या मे चालू आहे ना, मागच्या तारखेला मला पिरियड्स आलेच नाही, तो एक महिना, आणि आत्ताच्या 30ला मला पिरियड्स आले, परंतु ते मिस का झाले हे मला हे करायचं आहे की म्हणजे नाही का हार्मोन इनबॅलेन्स झाल्यामुळे झाले, दुसरा काही प्रॉब्लेम आहे. कारण आजकाल तुम्हाला माहिती आहे, जरा बी पिरियड्सकडे आपण दुर्लक्ष केलं की वेगळंच काहीतरी प्रॉब्लेम होऊन बसतो. आणि मी तुम्हाला मागे पण माझ्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की माझ्या फ्रेंडसोबत असंच काही झालं होतं आणि तिला वेगळे वेगळे परत नंतर प्रॉब्लेम आले. तर मला ते तिचं बघून मला, मी म्हटलं ना तुम्हाला की मी दुसऱ्यांवरतूनच जास्त शिकते, दुसऱ्यांच्या ह्याच्यावरूनच, स्वतःवरती अनुभव घेत नाही मी. दुसऱ्यांना बघूनच मला असं, दुसऱ्यांना काही झालं की असं वाटतं यार आपल्यासोबत असं व्हायला नको, म्हणून मी काळजी घेत असते हमेशा. तर मला पिरियड्स मिस झाले, परंतु मला ते ह्या 30 तारखेला आले, पण मागच्या महिन्यामध्ये मला 30 तारखेला पिरियड्स आलेच नाही, परंतु ह्या 30 तारखेला मला पिरियड्स आले. पण रेग्युलर म्हणजे जसं मला ब्लिडिंग होतं तसं ब्लिडिंग झालेलं नाही आहे. आणि मला जाणून घ्यायचं आहे की मला ते का झाले होते मिस, काही प्रॉब्लेम आहे <clears throat> मध्ये, काही कुठले चेंजेसमुळे तसं झालेलं आहे का, हार्मोन इनबॅलेन्स झालेले आहेत का, आणखी वेगळं काय असू शकतं. तर ते जाणून घेण्यासाठी मी <clears throat> घसा मला अधूनमधून त्रास देत आहे बघा तुम्ही, का कुणाचं ठोक मिळेल काही कळना गेले, कारण माझा <clears throat> आवाज पण चेंज होत आहे अधूनमधून. आणि पण मी फ्रीजचं पाणी पित नाही आहे तरी पण मला त्रास होतो आहे. तर त्यामुळे मी सोनोग्राफी मी मॅडमकडे गेले होते मागच्या 15 दिवसापूर्वी, म्हणजे मला पिरियड्स येण्याच्या पहिलेच, की मला मागच्या महिन्यामध्ये पिरियड्स आलेले नाही आहेत आणि का असं झालं आहे म्हणून मी गेले होते. तर त्यांनी मला सोनोग्राफी करायला सांगितली होती आणि मला सोनोग्राफी करायची म्हणून म्हणत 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 पिरियड्स आले. आता पिरियड्स आल्याच्या नंतर मग म्हटलं आता पिरियड्स आलेत करावी का नको सोनोग्राफी, नाही का. तर मग मी माझ्याकडे मॅडमचा नंबर होता म्हणून मी मॅडमला फोन करून विचारलं की मॅडम मला आता पिरियड्स आले म्हटलं 30 तारखेला, परंतु हवं तसं रेग्युलर प्रत्येक महिन्याला ब्लिडिंग होतं तसं झालेलं नाही आहे. तर त्यामुळे मग मी त्यांना विचारलं की सोनोग्राफी आता मी करू का नको, तर त्यामुळे काही हरकत नाही, सोनोग्राफी करून घे, लक्षात येईल की ते मिस का झाले होते आणि काही प्रॉब्लेम आहे का, मध्ये काही प्रॉब्लेम असेल तर आपल्याला त्या सोनोग्राफीमुळे लक्षात येईल. तर म्हणून त्यांनी परत मला फोनवरती सांगितल्याच्या नंतर परत मी कालपासून मागे लागले होते की मला सोनोग्राफी करून घ्यायची, परंतु माझी आज मी करून आली आहे. आता त्याचा रिपोर्ट्स त्यांनी 2 तासांनी देणार होते, परंतु आज रिपोर्ट्स घेऊन पण मला काही मॅडम लगेच भेटणार नव्हत्या, त्या उद्या असतात.
त्या सोमवारी आणि गुरुवारी असतात. माझी ज्यांच्याकडे स्टेटमेंट चालू आहे त्या मॅडम सोमवार गुरुवारच असतात, आठवड्यातून 2 दिवसच असतात आणि त्या खूप छान आहेत, खूप छान पद्धतीने समजावून सांगतात, म्हणून मी त्यांच्याकडेच सहसा जाते. आणि गायनोलॉजिक आहेत, म्हणजे लेडीज स्पेशलिस्ट आहेत, त्या चांगल्या आहेत, भरपूर पेशंट असतात आणि म्हणून मी त्यांच्याकडे जाते. मग मी सोनोग्राफी पण तिथेच केली, कारण तिथे सगळे डॉक्टर अवेलेबल असतात आणि सगळं एकाच छताखाली जर आपल्याला भेटत असेल तर काय हरकत आहे, बरोबर की नाही. आणि स्वतःची काळजी आपली, आता माझी काळजी घेणारं बघा कोणी नाही आहे, नाही आहे, मला माझी स्वतःची काळजी घ्यावी लागेल. आणि तसंही माझं असं म्हणणं आहे की यार आपण असं उठाउटी मरावं, पण कुठला तरी आजार आपल्याला जडला आहे, कुठल्या तरी आजाराखाली आपण गोळ्या औषधं खातोय खातोय आणि ते शरीराला त्रास होतोय, वेदना होतात, तर असं काही होऊन मरण्यापेक्षा मला असं वाटतं की यार नको, असं काही नाही व्हायला पाहिजे, माणसाने उठाउटी जावं, बरोबर की नाही. तर त्यामुळे आपली आपली स्वतःची काळजी घेणं, दुर्लक्ष करू नका, खरंच दुर्लक्ष करू नका. मला तसं एक महिना पहिलं काय झालं होतं, माझे पिरियड्स मिस होण्याच्या पहिलं मला काय झालं होतं, व्हाईट डिस्चार्ज होत होतं मला. आणि व्हाईट डिस्चार्ज होत होतं, पण मी असं म्हणजे नाही का अरे यार होत असेल असंच म्हणून मी हे सोडलं होतं, परंतु परत पिरियड्स मिस झाले, म्हणून मला आता ते गरजेचं वाटलं की यार आपण चेक करूया आणि काय प्रॉब्लेम आहे ते बघू, जे असेल ते असेल, सगळ्या गोष्टीला सामोरे जायचं तर ठरवलेलंच आहे, परंतु आपण आपली काळजी घेतली पाहिजे, बरोबर की नाही. आणि हेच आहे मेन कारण माझं सोनोग्राफी करायचं, की माझे पिरियड्स मिस झाले होते, त्यामुळे मला ते सोनोग्राफी करायची होती की का मिस झाले होते, काही प्रॉब्लेम झाला आहे का शरीरामध्ये, असं यासाठी. कारण आजकाल बघता तुम्ही, आणि मी लगेच मग असं पण ठरवलेलं आहे की मला वॅक्सिन घ्यायची आहे, कॅन्सर होऊ नये म्हणून, कॅन्सर होऊ नये म्हणून मला वॅक्सिन घ्यायची आहे. की आता तुम्ही बघता की एक एज नंतर 30-35 नंतर काही ना काही प्रॉब्लेम होतात, तर त्यासाठी आपलं जर आहेत वॅक्सिन आणि आपण त्याच्यापासून बचाव होऊ शकतो तर घ्यायला काही हरकत नसावी. म्हणून मी आता ठरवलेलं आहे की जर मी मॅडमकडे जाणारच आहे स्टेटमेंट घ्यायला, त्या म्हणजे रिपोर्ट्स दाखवायला की मला काही प्रॉब्लेम आहे नाही आहे, आणि असो किंवा नसो, काही प्रॉब्लेम जरी असेल किंवा नसेल तरीसुद्धा मला ते वॅक्सिन घ्यायचं आहे. आणि ते वॅक्सिन मला म्हणजे नाही का मुलीसाठी पण घ्यायचे आहे.
तर पहिलं मी आधी म्हटलं की नाही का स्वतः घ्यावे, त्या मॅडमला व्यवस्थित विचारावं आणि त्याचे काही साईड इफेक्ट्स नाही आहेत ना, कारण की आता माझं झालं गेले, काही साईड इफेक्ट्स असले तरी काही प्रॉब्लेम नाही आहे समजा, परंतु तिला तसं आत्ताच लग्न झालेलं आहे, उद्या संतती वगैरे होण्यासाठी काही प्रॉब्लेम झाले किंवा दुसरंच काही प्रॉब्लेम झाले तर उगीच त्या वॅक्सिनमुळं झाला असं नको व्हायला, म्हणून त्याचे सगळी परिपूर्ण पहिली माहिती घेऊनच मी ती तिच्यासाठी घेणार आहे. माझ्यासाठी मी मॅडम जशा म्हणतील तशा, त्या म्हटल्या की तू घे वॅक्सिन, काही होणार नाही आहे, तर मी घेणारच आहे आणि मी स्वतःची काळजी घेणारच आहे. कारण की मला ना म्हणजे मी असं म्हणत नाही आहे, तो शरीरामध्ये नाही का प्रत्येक आजार शरीरामध्ये असतात, कुणाचे बाहेर पडतात कुणाचे बाहेर पडत नाहीत, परंतु आपण आपली काळजी घेणं गरजेचं आहे, बरोबर की नाही. तर त्यासाठी मी म्हणजे हे डिसिजन घेतलेलं आहे. आणि आज म्हणजे नाही का मुलगा मला म्हणतो की कोविडशील्ड घेतल्यामुळे व्हिडिओ व्हायरल होत आहेत, कोणतरी कोर्टामध्ये गेले आणि त्याच्याने हार्ट अटॅकचे प्रॉब्लेम वाढत आहे. तर तो बोलतो की तू आम्हाला वॅक्सिन घ्यायला लावल्यास कोरोनाच्या, आणि आता असं प्रॉब्लेम झालेला आहे आणि मी आता तुझं कधीच काही ऐकणार नाही म्हणे, आणि म्हणून आता दीदीला पण तुला वॅक्सिन वगैरे द्यायचं आहे म्हणतीस ना, तर तू विचार करून हे कर म्हणे. तर आता मला विचार पडलाय यार, खरंच विचार पडलाय की म्हणजे आपण आपल्या मुलांचे सुद्धा निर्णय घेऊ शकत नाही त्यांच्या चांगल्यासाठी. म्हणजे धडधडीत तो डायरेक्टली मला म्हणतो की तुझं आता मी इथून पुढं ऐकणार नाही आहे. आणि मला माहिती होतं का फ्रेंड्स की मी चांगल्यासाठीच वॅक्सिन घेण्यासाठी ह्यांना हे केलं. किती मला धावपळ व्हायची तुम्हाला सांगते, यांची वॅक्सिन घ्यायचं म्हटल्यानंतर किती गर्दी असायची, कुठले कुठले मी बघा ते केंद्र असतात, कुठे कुठे मला त्यांच्या त्या वॅक्सिन नाही भेटलं तर मी फिरलेली आहे कुठं अवेलेबल आहेत बघण्यासाठी ह्यांना वॅक्सिन घेण्यासाठी. आणि मी माझे पण स्वतःचे सगळे डोस कंप्लीट केलेले आहेत, मी असं नाही आहे की मी ह्यांनाच फक्त घेतलेले आहेत. तर तो डायरेक्टली धडधडीत मला बोलतो की मी तुझं ऐकणार नाही आहे आणि असं असं प्रॉब्लेम झालेला आहे, असे व्हिडिओ आलेले आहेत किंवा कोणीतरी कोर्टामध्ये गेलेला आहे आणि त्या कंपनीच्या मालकाने स्वतः कबूल केले की हो तो धोका होतो, हार्ट अटॅक येतो. परंतु मला हे कळत नाही आहे की असंही प्रमाण हार्ट अटॅकचं वाढतच आहे ना. आणि त्यांनी काय सांगितलंय की 6 महिन्या म्हणजे जे जे लोक गेले ती वॅक्सिन घेतल्याच्या नंतर 6 महिन्याच्या आत, आता आम्हाला वॅक्सिन कंप्लीट घेऊन आम्हाला 1.5-1.5 2-2 वर्ष होत आले, बरोबर की नाही, 2-2 वर्ष तरी झालेच असतील.
काहीच नाही. आणि आता असं म्हणून बोलून अफवावरती लक्ष ठेवून, लक्ष देऊन काही उपयोग आहे का त्या गोष्टीचा? आता तर त्या वॅक्सिन घेऊन झालेल्या आहेत जेव्हाच्या तेव्हा, आता त्याच्यावरती बोलण्यात काय अर्थ आहे का? आणि ते पण डायरेक्टली मी तुझं ऐकणार नाहीये, म्हणजे मी चांगल्यासाठी घेतल्या का माझ्या मुलांना त्रास होऊ नये म्हणून घेतल्या का त्रास व्हावा म्हणून घेतल्या? मला आता मी म्हणजे आता मी विचारात पडले की आता मला मुलीला वॅक्सिन घ्यायची, मी स्वतः ठरवलं होतं की माझ्या स्वतःच्या पैशाने मी तिला वॅक्सिन घ्यायच्यात, तिचे जे खर्च आहे तो मीच करणार आहे, जो येईल ते. 3 वॅक्सिन असतात, ते तिन्ही वॅक्सिन मी स्वतःहून तिला देणार आहे आणि त्याचे खर्च मीच करणार आहे. परंतु उद्या जर याच्यासारखंच ती जर म्हटली तर त्या वॅक्सिनचं पण असंच काही बाहेर आलं तर, आणि त्या वॅक्सिनबद्दल ती अशीच परत मला दोष देत राहिली तर, त्यापेक्षा आता मला विचार पडलाय की यार मी पहिलं मी स्वतःलाच घेते आणि मी तिला वॅक्सिन देण्याचा विषय सोडते. जर इथं कुणाला प्लीज कुणी घेतलेले असतील आणि कुणाला त्याच्याबद्दल जास्ती माहिती असेल तर मला प्लीज माहिती शेअर करा की ते वॅक्सिन घेणं, कॅन्सरची वॅक्सिन घेणं योग्य आहे का आणि किती वयापर्यंत योग्य आहे, आणि ज्या मुली यंग आहेत आता म्हणजे नाही का 18-19 वर्षाच्या, त्या मुलींना घेतलं तर पुढे भविष्यामध्ये काही त्याचे साईड इफेक्ट्स, भविष्यामध्ये त्याचे काही दुष्परिणाम होणार नाही आहेत ना त्यांच्या शरीरावरती, अशी सगळी मला डिटेल्स कुणीतरी थोडी माहिती असेल त्यांना तर थोडीशी तरी मला माहिती द्या प्लीज, थोडी लवकर माहिती द्या, कारण की खरंच म्हणजे मी तर घेणार आहे. आणि मी का घेणार आहे तुम्हाला ते पण सांगते, कारण आता आपल्या भारतामध्ये प्रमाण त्याचं जास्त वाढत आहे, कॅन्सरचं प्रमाण जास्ती वाढत आहे आणि कॅन्सर होऊ नये यासाठी बचावासाठी बरेच वॅक्सिन आहे असं म्हणतायत लोक, तर काय हरकत आहे, म्हणून मी ती घेणार आहे. बाकी कुठलंच काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि मी असं तर तुम्हाला शेअर पण केलं असतं, त्याच्यात असं लपवण्यासारखं याच्यासारखं काही नसतं, कारण जो आहे ते आहे आणि जे नशिबात आहे, जे शरीरात आहे आणि जे भविष्यात होणार आहे ते होणारच आहे. ते असं लपवून सांगू ठेवलं तर ते लपवून राहणार आहे का? कारण मी तुमच्यासमोर कंटिन्यू असणार आहे, तुम्हाला दिसणारच आहे माझी तब्येत कमी जास्त, बरोबर की नाही? तर जरी मला काही प्रॉब्लेम असेल तरीसुद्धा मी तुमच्याशी शेअर करेन, परंतु मी वॅक्सिनबद्दल बोलत आहे की जर ची वॅक्सिन ज्यांना माहिती असेल त्याच्याबद्दल थोडी तरी किती चांगली आहे का, त्याचे दुष्परिणाम काही नाही आहेत ना, हे मला इथे सांगा, आणि कुठली वॅक्सिन घ्यायला पाहिजे बेस्ट आहे तर ते पण मला सांगा. आणि मुलीसाठी घ्यायची आहे मला, त्याच्याबद्दल मी थोडीशी हे करा. तर मला आता मुलीसाठी तर आश्चर्य पण आणि भीती पण वाटायला लागली, कारण मुलगा असं बोलू शकतो म्हटल्यावर माझी मुलगी पण परत बोलल, बरोबर की नाही? म्हणजे आई वडील जे करतात आतापर्यंत, जे आई वडील करत आल्यात ते मुलांच्या चांगल्यासाठी करत आल्यात, का वाईटासाठी करत आलेत? असो, माझा मुलगा कधी काही बोलल ते सांगता येत नाही, असंच येतो, काही बोलतो, वाटत नाही त्याला समोरच्याला काय वाटेल, समोरच्याला काय हे होईल. असं जाऊ द्या, ज्याच्या त्याच्या त्याच्या त्याच्यासोबत आपण आपलं कर्तव्य करत राहायचं आणि कर्तव्य पार पाडत राहायचे. माझं त्याच्यात काही मी जाणून बुजून केले का आणि मी त्याला एकट्यालाच घेतली का, मुलीला घेतली, मला स्वतःला घेतले, असं पण नाही आहे की मी म्हणजे ह्यांनाच फक्त दिल्यात, मी नाही घेतल्या. कारण त्यावेळेला भीतीच एवढी होती आणि मी खूप घाबरले होते, कारण माझ्या घरातल्याच दोन व्यक्ती गेले होते. माझा इतका जवळचा काळजाचा तुकडा माझा मित्र, त्याच्याबरोबर माझी सगळी फॅमिली गेल्यासारखी गेलेली आहे. माझी स्वतःची बहीण गेलेली आहे करोनामध्ये. मग मी घाबरेल नाही तर काय होईल तुम्हीच सांगा. कारण ना जे लोक मला आत्ता आम्ही बरे आहोत म्हटलेले दुसऱ्या दिवशी मला फोन येत आहेत किंवा समजते, तर मग मी काय निर्णय घेऊ शकते त्यावेळेला. आणि मी खूप घाबरलेली होते आणि भीती वाटायची मला, खूप भीती वाटायची. म्हणजे खूप असं हे व्हायचं की यार कोरोना होतो का. आणि तुम्हाला तर मी सांगितलेलंच आहे की माझ्या घरामध्ये झालेला होता, माझ्या संपर्कात मी आलेली होती, त्यामुळे आम्हाला थोडा थोडा प्रॉब्लेम झाला होता माहिती आहे का. परंतु आम्ही काढे वगैरे घेऊन आयुर्वेदिक सगळं असं हे करून मी आणि माझे मुलं बरे झालो आहे. आम्हाला त्याचा इफेक्ट झाला नाही किंवा आम्हाला जास्त इफेक्ट झाला नाही की ॲडमिट करेपर्यंत आम्हाला जास्ती परिणाम झाला नव्हता, सौम्य लक्षणं होते. त्यामुळे मी घरच्या घरी सगळ्या गोळ्या वगैरे सगळं घेऊन प्लस आयुर्वेदिक घेऊन मेंटेन केलं होतं ते. त्यामुळे त्यावेळेला एवढं काही हे नाही झालं आणि म्हणून मी घाबरून वॅक्सिन घेण्याच्या मागे लागले होते. आणि सगळ्यांनी घेतलेले, भारतामध्ये कितीतरी लोकांनी घेतलेले. ह्या अफवा असतात आणि आपण अफवावरती लक्ष द्यायचं का? मग तसं जर विचार केला तर आपण रोज जे जेवण करतो ते सुद्धा हानिकारक आहे, त्याच्यामध्ये सगळे केमिकलवाले आहेत. परंतु मग आपण जेवण करायचं सोडतो का? तुम्ही मला त्याला असं बोलावं असं वाटत होतं, पण गाडीवरती होते मी, की अरे तू जे बाहेर फास्ट फूड खातोय, तू जे बाहेरचं जेवण जेवतोय रोज, तुला असा 2-3 दिवसाला बाहेरचं जेवण काहीतरी काहीतरी खायचं असतं, त्याच्याने तुला काही त्रास होणार नाही आहे, बरोबर की नाही? त्याच्याने अटॅक येणारचं प्रॉब्लेम नाही वाढणार आहे का सांगा तुम्ही? कारण इतके ऑइली, इतकं मसाले वेगळे वेगळे काही टाकलेलं असतं टेस्ट येण्यासाठी, त्याच्याने तुमच्या शरीरावरती काही परिणाम होणार नाही आहे का?
असो, काय रोज एक काहीतरी नवीन असतं <laughs> आणि रोज एक काहीतरी नवीन ऐकून मला पण आश्चर्य वाटतं आणि मी तुमच्याशी इथं शेअर करत बसते. खरंच फ्रेंड्स, खरंच मी खोटं नाही बोलत. म्हणजे तो डायरेक्टली असं बोलला मला आणि मला खूप असं हे झाल्यासारखं झालं. म्हणून मी नंतर विचारात पडले की आता मला मुलीसाठी काय करू, मुलीसाठी वॅक्सिन मी घेणारच नाही आहे. मी असं मन माझं ठरवले की काय मी माझ्यासाठी घेणार, मुलीला वॅक्सिन घेणार नाही. कारण मनामध्ये कुठेतरी पालचूक चुकवून दिली त्यानं माझ्या, तर तो निर्णय मी घेऊ शकत नाही, कारण की ते डोक्यात राहील माझ्या आणि भविष्यात कधी असंच काहीतरी उघडकीला आलं त्या वॅक्सिनबद्दल तर परत मला ते कायमचं डोक्याला डब्बा राहील, ते नकोच. जेवढं आपलं आयुर्वेदिकमध्ये काही करता येतील उपाय घ्या बचावासाठी ते करायचे. तर हा मी तुम्हाला आयुर्वेदिकमधलं एक दोन ऑप्शन आहेत मी तुम्हाला सांगू शकते. पिंपळाची पानं, 4-5 पिंपळाची पाने घ्यायचे, थोडेसे असे खूप जाड नाही घ्यायचे, मीडियम साईजचे घ्यायचे आणि रोज 4-5 पानाचा एक कपभर रस काढायचा. मिठात देठं तोडून काढायची, मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवायचे ते पानं 2 वेळा आणि मग ते मिक्सरमधून फिरवून काढायचं. मिक्सरमधून फिरवून गाळून घ्यायचं मस्तपैकी आणि तो रस रोषापोटी प्यायचा आणि 15 दिवस तरी करायचं, 6 महिन्यातून 15 दिवस लगातार करत राहायचं. तुम्हाला जर रोज अवेलेबल असेल तर तुम्ही रोजसुद्धा केलं तर बेटरच आहे, नाही तर मग तुम्हाला सांगते आपली प्युअर हळद पाहिजे, पण हळकुंडाची वाटलेली असावी प्युअर हळद. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि त्याच्या गोळ्या बनवायच्या, छोट्या छोट्या गोळ्या बनवायच्या, म्हणजे ह्याच्या गोळ्या असतात, चना डाळ असते का, चना डाळ, हां चना डाळच्या साईजच्या छोट्या छोट्या गोळ्या बनवून एका प्लेटमध्ये ठेवायच्या आणि थोड्याशा सुकू द्यायच्या. त्या त्या सुकल्या ना, थोड्याशा म्हणजे बऱ्यापैकी सुकू द्यायच्या आणि त्या सुकल्या ना की त्या सुकतात पण लगेच लगेच सुकतात आणि दोन दिवस खूप झाले त्याला, 2 दिवस मस्त सुकवायच्या आणि परत त्याला एखाद्या जारमध्ये छोट्याशा भरून ठेवायच्या. रोज सकाळी गरम पाणी पिण्याच्या पहिलं, सकाळी आमोशापोटी आपण जे पाणी पितो ना ब्रश केल्यानंतर, तर ते गरम पाणी प्यायचं. गरम म्हणजे खूप कडक नाही, तर तुम्हाला जसं प्यायला जमतं तसं गरम पाणी कपभर घ्यायचं, एक गोळी घ्यायची, ती गिळून घ्यायची, वरतून पाणी प्यायचं. ही जर रोज करा तुम्ही, त्याच्याने पण तुमचा बचाव होतो. तर मी माझ्या मुलीला असंच काहीतरी करायचा ऑप्शन देईल आणि नाहीतर मी स्वतः तिला गोळ्या बनवून एका जारमध्ये भरून देईल. तर मी स्वतः त्या गोळ्या बनवून ठेवलेल्या आहेत, मी तुम्हाला दाखवते. मी असं नाही आहे की मी तुम्हालाच फक्त सांगते. एक मिनिट, तर हे बघा, मी असंच बोलत नाही. हे बघा, मी तुम्हाला बाहेरसुद्धा काढून दाखवू शकते.
हे बघा, ही काही चना डाळ वगैरे असं काही नाही आहे. ही आहे हळदीची गोळी. हे बघा, ह्या हळदीच्या अशा मी गोळ्या बनवलेल्या आहेत, तुम्हाला दिसत असतील. तर एवढ्या छोट्या छोट्या गोळ्या बनवून ठेवायच्या आणि रोज एक ती गोळी खायची आणि पाणी प्यायचं. मी तसंच करत आहे. हे बघा, याच्यामध्ये मी बनवूनच ठेवले, दिसले का? बनवूनच ठेवले. जवळजवळ मी आता ह्याला घेते त्याला झाले असेल 2 ते 3 महिने, कारण मी बऱ्यापैकी बनवून ठेवल्या होत्या आणि मी रोज घेते. एखाद्या टायमिंगला मिस होते, होऊ द्या ना, काय फरक पडतो, बरोबर की नाही? तर हे बघा, अशा पॅक जारमध्ये ठेवायच्या आणि शक्यतो काचेचे जार वापरायचे कशालाही. प्लास्टिक कमी वापरा. प्लास्टिकमुळे तुम्ही जी लिपस्टिक लावता, असं म्हणतात यार, मी आता ऐकते तीच तुम्हाला शेअर करते की लिपस्टिक लावल्यामुळे, लिपस्टिक लावा परंतु ती लिपस्टिक आपल्या पोटात नाही गेली पाहिजे. तर ज्या वेळेला तुम्ही म्हणजे नाही का तुमचं आवरून झाले, आता फोटोशूट करताय, कुठेतरी गेलाय, तर त्यावेळेला तुम्ही ते रिमूव्ह करणं गरजेचं आहे. मी तर तुम्हाला सांगते ना की मी लावली वगैरे तर मी ना ती ह्याच्याने ॲलोवेरा किंवा खोबऱ्याचे तेल कॉटनवर घ्यायचं आणि हे करायचं, थोडंसं रब करायचं, लगेच निघून जाते. तर लिपस्टिक पोटामध्ये नाही गेली पाहिजे ह्याची काळजी घ्या. दुसरा मुद्दा, प्लास्टिकचे जे पातळ वगैरे असे काही कॅरीबॅगमध्ये आपण भाज्या ठेवणं हे, किंवा आपण पोळ्या पेपरमध्ये, न्यूजपेपरमध्ये बांधतो, त्याच्यामध्ये ठेवतो, अजिबात न्यूजपेपर वापरायचा नाही. दुसरा मुद्दा, आपण प्लास्टिकचे जास्ती पातळ डब्बे बिब्बे असतात, त्याच्यात भाज्या गरम घालणं ते वापरायचं नाही. चॉपर कटिंग करतो आपण, ज्याच्यावरती भाज्या वगैरे कटिंग करतो, ते सुद्धा प्लास्टिकचं यूज करू नका, कारण ते कापलं जातं आणि ते प्लास्टिक आपल्या पोटात जाऊन सुद्धा कॅन्सर होण्याचे वाढतात, धोका वाढतो. तर त्यामुळे प्लास्टिकचं कमीत कमी वापरा. प्लास्टिकच्या ह्याच्यामध्ये भाजी पोळी असलं काहीच ठेवू नका आणि शक्यतो जास्ती करून प्लास्टिकचा कमी वापर करा आणि लिपस्टिकचा पण वापर करा, परंतु ती पोटात नाही गेली पाहिजे याची काळजी घ्या. तर हे मी ऐकलेलं आहे तेच तुम्हाला सांगितले, बाकी मी काही हे केलेलं नाही आहे, <laughs> नाहीतर तुम्ही माणसाला लागली लेक्चर द्यायला. जे आपण चांगलं आहे त्या गोष्टी शेअर करा एकमेकाला आणि सांगायला हरकत नाही आणि ऐकायला पण हरकत नाही, ज्या गोष्टी तुमच्यासाठी चांगल्या आहेत, बरोबर की नाही? तर चला, मी तो खोटं बोलत नाही, मी हळदीच्या गोळ्या बनवून ठेवलेल्या आहेत. मी डेली सकाळी एक हळदीची गोळी घेते आणि रात्री पण घ्यायला हरकत नाही, परंतु मी रात्री घेत नाही, कारण की रात्रीच्या मी आयुर्वेदिकच्या गोळ्या खाते, कॅल्शियमच्या. हो, कॅल्शियमच्या गोळ्या घेते, कारण मला जॉईंटचा खूप प्रॉब्लेम होतो ना. प्रॉब्लेम म्हणजे काय होतं माहिती आहे का, मान आकडली की आकडते, दुखते जाम, हातच इथं कुठेतरी दुखेल, गुडघाच कुठेतरी दुखेल, कंबरच्या तिथेच दुखेल, पायच दुखेल, असा प्रॉब्लेम होतो. त्यामुळे मला कॅल्शियमच्या गोळ्या चालू आहेत, तर मी ती घेत नाही आहे. संध्याकाळी घेते त्या गोळ्या आणि म्हणून ही सकाळी घेते. तर तुम्हीही गोळ्या बनवून ठेवा आणि घ्या. ज्या गोष्टी चांगल्या आहेत त्या करा. कुणी जर तुमच्या शरीरासाठी, तुमच्या चांगल्यासाठी सांगितलं तर ऐका. आणि खरंच ज्या ज्या गोष्टी चांगल्या असतात त्या माणसांनी मान्य पण कराव्या, समजून पण घ्याव्या, ऐकाव्या पण. मला तर असं वाटतं. आणि मी आत्तापर्यंत मला ज्या ज्या गोष्टी चांगल्या वाटल्या, योग्य वाटल्या आणि आपल्यासाठी चांगल्या वाटल्या, मी त्याच ऐकलेल्या आहेत लोकांच्या. तुम्हाला ती पण सांगते. लोकांचं ऐकायचं म्हणजे जे आपल्याला चांगलं शिकवते त्याचं नक्कीच ऐकावं. जसं की इथं बघा आता प्राचीताई खूप छान पद्धतीनं मला सांगते, समजवते. कपिलिकाताई तीसुद्धा खूप छान पद्धतीनं मला सांगते, समजवते. जसं की आई, त्या पण मला सतत असं काही ना काही सांगत असतात, बोलत असतात त्या. जसं की तो सचिन, तो सुद्धा खूप छान पद्धतीनं सगळ्या गोष्टी सांगत असतो मला. जे जे माझे हे चांगले लोक आहेत ना, हे मला जे चांगले सांगतात, मी यांचं नक्कीच ऐकते. आणि अशा चांगले लोक आपल्या आजूबाजूला असणं खूप गरजेचं असतं की एखाद्या वेळेला आपण काही परफेक्ट नाही आहेत, आपण कधी पण भटकू शकतो, कुणीतरी आपल्याला मार्ग दाखवणारंसुद्धा पाहिजे असतं. आणि मी म्हणत नाही आहे की मी सगळ्याच सर्व गुण संपन्न आहे, मी खूप परफेक्ट आहे. मी पण माणूस आहे, मी पण चुकू शकते किंवा काय होऊ शकतं. तर असं कुणीतरी पाहिजे तुमच्या मागे. जसे हे माझे 3-4 लोक आहेत बघा माझ्या मागे, जे मला खूप छान पद्धतीनं सांगतात आणि समजवतात आणि मला त्यांचं म्हणणं पटतं पण की नाही, ते माझ्या चांगल्यासाठी सांगतात. तर चला, जे तुमच्या चांगल्यासाठी सांगत असतात त्यांचं नक्कीच ऐका. आणि चांगलं वाईट याची समज तर तुम्हाला नक्कीच असायला पाहिजे आणि असली पाहिजे. आपलं चांगलं, आपल्याला कोण चांगलं सांगते, शिकवते हे सुद्धा आपल्याला समजलं पाहिजे, बरोबर की नाही? आणि माझा आवाज कमी कमीच होत जात आहे, त्याचं रिझन आहे की मला खूप असं प्रेशर आल्यासारखं, थकवा आल्यासारखं झालेलं आहे. कारण आज मी थोडासा जिना चढले, जिना म्हणजे तिथं हॉस्पिटलमध्ये थोडंसं चढले तर मला इतका दम लागून गेला होता.
पार्किंगवरती आहे आणि ते जिना चढत मला जावं लागलं गाडीसाठी. त्यामुळे मला इतका दम लागला की असं पहिली टाईम मला एवढा दम लागला, कारण वॉकिंग पूर्णपणे बंद आहे आणि वॉकिंग नाही तर मग माणसाचं भविष्य काय? खरंच मला म्हणजे बघा, आता तुम्हाला सांगितलं ना मी, जवळजवळ वर्ष दीड वर्ष झालेलं आहे मी वॉकिंगच बंद आहे माझी. आणि त्या वॉकिंग नसल्यामुळे ना मला धाप लागणं, दम लागणं असा त्रास होत आहे. आणि बोलत असताना ना माझा आवाज कमी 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 होत जातो, हे पण प्रकार होतो मला आणि सध्याच व्हायला लागले ते. त्यामुळे मी असं टेस्ट वगैरे हे जे असतात ना, हे मी आता तुम्हाला मध्ये पण सांगितलं बघा की एक पॅकेज होतं, त्या पॅकेजमध्ये सगळ्या टेस्ट होत्या, कॅन्सर वगैरे ह्याच्या सगळ्या टेस्ट होत्या. तर मी ती करून घेतले, त्याच्यामध्ये सगळे माझे नॉर्मल्स आलेले आहेत, ब्लड वगैरे हे सगळं मी चेक केलेलं आहे. आणि आत्ता पिरियड्स मिस झाले म्हणून मी थोडंसं परत सोनोग्राफी डॉक्टरांकडे गेले होते, तर सोनोग्राफी करायला सांगितलेली आहे. तर बघू आता रिपोर्ट्स दाखवल्यानंतर डॉक्टर काय सांगतात, हे पण मी तुम्हाला नक्कीच शेअर करणार आहे. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, आपली आपली काळजी घ्या. Bye bye.